राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते नागेश दादा फाटे यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिरचे आयोजन. ज्योतिर्लिंग बहुउद्देशीय समाजसेवी संस्थेच्या वतीने कार्यक्रमाचे आयोजन. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उद्योग व व्यापार विभागाचे प्रदेशाध्यक्ष नागेश फाटे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध ठिकाणी सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत आहे. नागेश फाटे यांच्या वाढदिवसानिमित्त कोर्टी येथे भव्य रक्तदान शिबिरचे आयोजन करण्यात आले आहे. रक्तदान हेच जीवनदान, रक्तदान हेच सर्वश्रेष्ठ दान असे समजले जाते. शहरातील विविध रुग्णालयामध्ये आज काही प्रमाणात रक्तपेढीमधील साठा कमी पडू लागला आहे. याच अनुषंगाने तरुणाईमध्ये रक्तदानाचे महत्त्व रुजवणे आणि त्यांना रक्तदानासाठी प्रेरित करण्याच्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते, उद्योग व व्यापार विभागाचे प्रदेश अध्यक्ष नागेश फाटे यांच्या वाढदिवसानिमित्त या शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या रक्तदान शिबिराचे आयोजन रविवार दिनांक पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी फाटे ट्रॅक्टर शोरूम, सिंहगड कॉलेजजवळ, कोर्टी, तालुका पंढरपूर येथे सकाळी दहा ते चार वाजेपर्यंत करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे आयोजन ज्योतिर्लिंग बहुउद्देशीय सा सामाजिक सेवी संस्था, गादेगाव, तालुका पंढरपूर यांच्या वतीने करण्यात आले असून पंढरपूर शहर व तालुक्यातील ग्रामस्थांना रक्तदान करण्याचे आवाहन नागेश फाटे मित्र परिवाराच्या वतीने करण्यात आले आहे.